नमस्कार, आराधना प्रॉपर्टीमध्ये मी Atharv Kunte तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आज आपण मालवण तालुक्यातील कुसरवे गावात आलोत. सुकळवाडमधला कुसरवे गाव आहे तिथे. तर तिथे आपण एक अडतीस गुंठ्याचा वर्ग एक ॲग्रिकल्चर प्लॉट बघायला आलोत. तिरवडे फाट्यापासून हा आपला प्लॉट एक किलोमीटरवर आहे. तर त्या प्लॉटच्या आता मी एंट्रन्सला इथे उभा आहे. आपल्याला बघतोय आपण त्या बाजून बघितलं तर आपल्याला एक प्रायव्हेट रस्ता ॲक्सेस मिळणार आहे. तर माझ्या मागून बघतोय आपण प्रॉपर डिमार्केशन करून आपल्याला हा रस्ता मिळणार आहे. म्हणजे तिथे आपल्याला सिमेंटचे खांब दिसत आहेत. एक आपलं डंपर वगैरे जाईल एवढा मोठा रस्ता आपल्याला इथून उपलब्ध होणार आहे. जागा मालक स्वतः कायदेशीररित्या संमतीपत्राने हा रस्ता आपल्याला करून देणार आहेत. आता त्याचे डिमार्केशन केलेलंच आहे, त्याच्यामुळे आपल्याला खरेदीदाराला कोणताच रस्त्याच्या बाबतीतला प्रॉब्लेम नाही आहे. तर आपण हा प्लॉट आता बघायला आज सुरू करूया. इथून एक शंभर मीटरवरच आपला प्लॉट आहे, तर बघायला आपण सुरू करूया. तर आपण रोड एंट्रन्सने आपल्या ॲक्च्युअल प्लॉटकडे आलोत. ह्या बाजून आपला हा रस्ता इथे येतो. तिथे एक पावसाळ्यापुरती व्हाळी आहे छोटी, म्हणजे त्याला पाणी आपल्याकडे एक चार पाच महिनेच असतं. तिथे आपल्याला जागा मालक प्रॉपर मोरी बांधून देणार आहे छोटी, त्याच्यामुळे आपल्या प्लॉटकडे यायला काहीच अडचण नाही आहे. तर आपण बघतोय ह्या लाईनने सरळ पुढे आलं की ते तिथे मोठं झाड दिसतंय, तिथे आपली एक हद्द आहे. त्याच्या ऑपोजिटला तिकडे बघितलं तिथे पण आपल्याला एक झाड दिसतंय. त्या लाईनने सरळ ह्या बाजूला आलं की ह्या मोठ्या झाडाच्या बाजूपर्यंत आपला हा अडतीस गुंठ्याचा वर्ग एक ॲग्रिकल्चर प्लॉट आहे आणि पूर्ण भात शेती प्लॉट आहे. आणि पाण्याची सोय म्हणायला गेलात तर आपल्याला इथे विहीर जरी केली तर निश्चितपणे पाणी मिळून जाईल. आणि आपण कोकणी हा फार्म हाऊस किंवा कोकणी घर आपण इथे निश्चित बांधू शकतो. शेजारी आपल्याला एक पावसापुरती व्हाळी पण आहे, म्हणजे एक तो नॅचरल लुक आपण वापरू शकतो. तर सिंगल ओनर आणि क्लिअर टायटल असा हा सेपरेट सातबारा नकाशा असलेला प्लॉट आहे.
तर आपण मगाशी त्या फ्रंटच्या बाजूने आपण बॅक साईडला आलो. इथून आपल्याला पूर्ण फ्रंटची बाजू दिसतेय. तर समोर पण आपल्याला जे झाड दिसतंय ह्या ह्या झाडाच्या इथे आपली एक हद्द आहे. तसंच समोर त्याचं जे झाड आहे तिथे आपली दुसरी हद्द आहे मागच्या बाजूची. आणि त्या झाडाच्या रेषेत सरळ आपण फ्रंटच्या बाजूला आपण मगाशी बघितलं असा आपला हा पूर्ण चौकोनी स्वरूपाचा प्लॉट आहे. आणि प्लॉट खरेदी करताना आपल्याला जागा मालक या प्लॉटची अधिकृत मोजणी करून देणार आहेत, त्याच्यामुळे आपल्याला खरेदी करताना याच्यात कोणतीच अडचण येणार नाहीये. तर आपण अडतीस गुंठ्याचा वर्ग एक ॲग्रिकल्चर प्लॉट बघितलाय. खरेदीदाराला हा प्लॉट जर खरेदी करायचा असेल तर शेतकरी दाखला अत्यंत गरजेचा आहे, तरच आपण हा प्लॉट खरेदी करू शकता, याची ग्राहकांनी नोंद घ्यावी. तसंच या प्लॉटचं जर कागदपत्रांची स्थिती म्हणाल, Single Owenar, Clear Title आणि सेपरेट सातबारा नकाशा असलेला हा प्लॉट आहे. या प्लॉटची अधिक माहिती जर हवी असेल डिस्क्रिप्शनमध्ये आमचे नंबर आहेत, त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करून मिळवू शकता. तसंच या प्लॉटपासून जवळची ठिकाणं म्हणायला गेलात तर तिरवडे फाट्यापासून आपला एक किलोमीटर आहे प्लॉट. सुकळवाडची बाजारपेठ आपल्याला पंधरा मिनिटावर आहे. तसंच कट्ट्याची बाजारपेठ पण आपल्याला जवळ आहे, इथून एक पंधरा वीस मिनिटावरच आहे. तर इथे आपण कोकणी घर किंवा कोकणी फार्म हाऊस तसंच बंगला बांधू शकता, तसंच लागवड पण करू शकता. अत्यंत उपयुक्त हा प्लॉट आहे लागवडीसाठी आणि कोकणी फार्म हाऊससाठी. लगतच आपल्या छोटा व्हाळ असल्यामुळे एक नॅचरल आपल्याला लुक ह्या प्लॉटसाठी मिळून जातो. तर ह्या प्लॉटची जी अपेक्षित किंमत आहे जागा मालकांना ती पंच्याऐंशी हजार प्रति गुंठा किंचित निगोशिएबल आहे. तर ह्या प्लॉटची चर्चा जर तुम्हाला जागा मालकांशी करायची असेल तर आमच्याशी कॉन्टॅक्ट करा, डिस्क्रिप्शनमध्ये नंबर आहेत, त्याच्यावर कॉन्टॅक्ट करून अधिक माहिती आपल्याला याच्यावर निश्चित मिळू शकते. तसंच Aaradhana Property आमचा यूट्यूब चॅनेल आहे, त्याला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर त्याला सबस्क्राईब करा. तसंच आमचा Aaradhana Property हा टेलिग्रामचा जो चॅनेल आहे त्याला जॉईंट व्हा, म्हणजे आपल्याला कोकणातल्या प्रॉपर्ट्यांचे अपडेट वेळोवेळी मिळत राहतील. धन्यवाद.